मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मराठी चित्रपटात आशा भोसले यांनी गायलेली एक हौस पुरवा महाराज मला आणा कोल्हापुरी साज ही लावणी प्रसिद्ध आहे. आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी उद्धव ठाकरे यांनी दिल्लीपर्यंत वाऱ्या केल्या, दिल्लीमध्ये अनेक गाठीभेटी घेतल्या, मात्र दिल्लीत त्यांची काही डाळ शिजली नाही. आणि आता अलीकडे मुंबई षण्मुखानंद सभागृहामध्ये जो मेळावा झाला त्या मेळाव्यातही त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करा, म्हणजे तो कोणी असावा पण तो जाहीर केला जावा अशी जाहीर मागणी केली. मात्र त्यांच्या या मागणीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार आणि काँग्रेसचे नाना पटोले यांनी वाटाण्याच्या अक्षता लावल्या. शरद पवार याला उत्तर देताना असं म्हणाले की महाराष्ट्रातलं हे जे महायुतीचं सरकार आहे ते घालवणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे, मुख्यमंत्री कोण असावा ते नंतर ठरवता येईल. तर नाना पटोले यांनी सांगितलं की मुख्यमंत्री कोण हे ठरवणं तुमचं आमचं काम नाही, ते दिल्लीमध्ये ठरवलं जाईल. म्हणजे एकंदर काय, उद्धव ठाकरे याआधी महाविकास आघाडी सरकारच्या काळात या दोन्ही पक्षांच्या गळ्यातले ताईत झालेले होते, त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव केला जात होता. मात्र हेच उद्धव ठाकरे आता दोडके झालेले आहेत. गंमत अशी आहे की आता उद्धव ठाकरे म्हणतायत की मुख्यमंत्री ठरवा आणि आपण निवडणुका लढवूया. दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेना यांची युती झालेली होती. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे जाहीर सभा झाल्या त्या प्रत्येक सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपचे अमित शहा हे वेळोवेळी सांगत होते की पुढील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्यांच्याच नेतृत्वाखाली आपण या विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहोत. त्यावेळी एका शब्दाने ना व्यासपीठावरती किंवा राजकीय सभा पार पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्याला विरोध केला नाही की असं चालणार नाही, तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचं नाव का जाहीर केलं, शिवसेना आणि भाजप जर युती आहे तर त्यावेळी सुद्धा ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री असा जो आपला तोडगा ठरलेला आहे त्यानुसारच आपण वागलं पाहिजे किंवा शिवसेनेचाही मुख्यमंत्री झाला पाहिजे असं एका चकार शब्दाने उद्धव ठाकरे बोलले नाहीत. मात्र जेव्हा निकाल लागले आणि असं लक्षात आलं की भाजपचं सरकार येत आहे तेव्हा त्यांनी मात्र बंद दारात झालेल्या चर्चेचा मुद्दा काढला आणि प्रत्येक वेळी तेच तुणतुणं लावत बसले. लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळालेल्या असल्या, एकूण याचा फटका महायुतीला म्हणजे भाजप आणि शिंदे शिवसेनेला बसलेला असला, त्यामुळेच कदाचित उद्धव ठाकरे हे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले असावेत की माझी हौस पुरवा आणि मला मुख्यमंत्री करा. मात्र दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांच्या या मागणीला वाटाण्याची अक्षता लावलेत आणि त्यांना हे असं घडणार नाही असं स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. पाहूया काय घडतं.
मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू ह्या Shejo Uvachच्या नव्या भागात. नमस्कार.